इकडे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या प्रचारासाठी इंदापुरात अजित पवार, भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यात बैठकीला हजेरी लावणार आहेत. या बैठकीला भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील यांच्यासह सुनेत्रा पवारही उपस्थित असतील. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संदीप बल्लाळ यांनी.
अजित पवार हे आज इंदापूर दौऱ्यावर असून सायंकाळी ते माजी मंत्री व भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील यांच्या निवासस्थानी सहपरिवार स्नेहभोजनाचा आस्वाद घेणार आहेत. त्यापूर्वी ते भाजप कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. तरी या मेळाव्याचे आयोजन हे वाघ पॅलेस येथे करण्यात आलेले असून आपण या मेळावास्थळी असून आपण पाहू शकता की या ठिकाणी कार्यकर्त्यांना बसण्यासाठीची आसन व्यवस्था करण्यात आलेली असून मान्यवरांसाठी भव्य असा स्टेज देखील देण्यात आलेला आहे. यावेळी मार्गदर्शन करण्यासाठी अजित पवार उपस्थित राहणार असून त्यांच्याबरोबरच हर्षवर्धन पाटील देखील उपस्थित राहणार आहेत. हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार यांच्यातील वाद हा सर्व राज्यांना माहीत आहे. या दोघातील वैरांचे वैरामुळेच हर्षवर्धन पाटील यांनी भा भाजपाशी झाल्याचं बोललं देखील जात होतं. त्यानंतर आज बा हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार एका स्टेजवर येणार आहेत. तसेच ते सायंकाळी जेवणाचा देखील आस्वाद घेणार आहेत. त्यामुळे या दोन नेत्यातील वैर कुठेतरी कमी झाल्याचं पाहायला मिळत असतानाच इंदापुरामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी कार्यकर्त्यांमध्ये असणारं वैर दूर करण्याच्या उद्देशाने असेल किंवा महायुतीच्या अधिकृत उमेदवार सुनेत्रा पवार यांना विजयी करण्यासाठी अजित पवार यांनी आज या भाजप कार्यकर्ता मेळाव्याला मार्गदर्शन करण्या करणार आहेत. तरी ते या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये काय मार्गदर्शन करणार हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. संदीप बल्लाळ.